नमस्कार, जय शिवराय. आज आम्ही उरणवरून आलेलो आहोत. जवळजवळ आम्ही चौघे जण आलो आहोत. आताच आम्हाला पुण्याचे चाकणचे चार मेंबर भेटलेले आहेत. उरणपासून जवळजवळ आम्ही कर्जतच्या पायथ्याशी गाडी ठेवलेली आहे. तिथून 3 किलोमीटर पायी रस्त्याने चालत आलो. नंतर पेठे गावाजवळून आम्ही गड चढायला सुरुवात केली, कोथळीगड. छान वाटलं. मला वाटते हा गड आहे ना, महाराजांच्या कालामध्ये शस्त्रसाठा ठेवण्यासाठी हा गडाची स्थापना केलेली होती आणि मस्त वाटलं. जवळजवळ आम्हाला अर्धा ते पाऊण तास लागला चढायला. छान वाटलं एकदम. नंतर आम्ही या सुलक्याजवळ आलो. सुलक्यामधून चढताना पायऱ्यांचा थरार जरा वेगळाच होता. आणि या कातलकडा आणि या गडाला रक्तरंजित बोललं जातं. काय रक्तरंजित अद्याप काय आम्हाला समजलं नाही. आम्ही जवळजवळ बरेच दिवसापासून कोथळीगडाला जायचं ठरवलेलं होतं. आज आमचा गुरुवार आहे. आज आमच्या दीपक पेडणेकरांना सुट्टी असल्यामुळे आम्ही आज ठरवलं इकडे यायचं. दीपक, आज कसा वाटलं गडावर यायला?
एकदम खूप छान, मस्त एकदम. ट्रॅक लय भारी झाला. 2-3 किलोमीटर आपण चाललो, पण खूप मस्त.
चाललो.
5 वाजता आम्ही उरणवरनं निघालो आणि अशा प्रकारे इथनं 8, 8:30ला आम्ही गड चढायला सुरुवात केली, पण खूप छान आहे गड.
मस्त वाटलं ना? म्हणजे आपलं जो स्वप्न होतं कोथळीगडात जायचं जायचं आहे.
वरती टॉपला solid आहे. हा, 2-3 गुरुवार असेच फेल गेले, पण हे सक्सेस झाला हा गुरुवार success झाला.
आलो, आलो. धन्यवाद दीपक. मी आता रमेशला विचारतो. रमेश, कसं वाटलं?
खूप छान वाटलं. असंच नेहमी ट्रॅक तुम्ही द्रोणागिरी ट्रॅकरवर करत जा, आम्हाला त्याचा आनंद भेटेल.
आणि आम्हाला बोलवत जा.
आम्ही द्रोणागिरी ट्रॅक.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही चाकणवरून.
चाकणवरून. म्हणजे हा गड कसा निवडला तिकडे येण्यासाठी?
आम्ही सोशल मीडियाला व्हिडिओ बघितली होती याची.
हा हा हा
तर आमचा लास्ट टाइम घनगड झालता. आम्ही असेच छोटे छोटेच किल्ले करतो ट्रेक. फर्स्ट टाइम आता ह्यांचं कसं फ्रेश असल्यासारखं येतं. त्यामुळे ह्यांच्यामुळे आज छोटे छोटेच किल्ले करतो, सोपे. म्हणून आमचं मग ठरलं की कोथळीगडला जाऊन येऊ.
धन्यवाद. तुझं नाव?
माझं नाव प्रणव.
तू कुठून आलास?
चाकण.
चाकणवरून आलास.
आम्ही लोणावळा मार्गे आलो. इथं कर्जत विरजत थांबलो. आमचा मित्र आहे, तो म्हणला आपल्याला जायचंय ट्रेकिंग. तर आम्ही म्हणलो जाऊ मग. माहित नव्हतं. मग इथं आलो, थोडे ट्रेकिंग केली. आता कसं आहे, महाराजांच्या काळातली, तेव्हा लोकांना मानलं पाहिलं होतं, शेंगदाणा गुळावर चढत होती. आताची लोक.
आता काय खाल्लं तुम्ही?
आम्ही आता काय काहीच नाही खाल्लं. नाश्ता गेला सकाळी पोहे फक्त ना आलो.
धन्यवाद. कसं वाटलं तुला गडावर येताना?
खूप भारी.
तू पण चाकणवरून आला?
हा, आम्ही सगळे चाकण.
मग कसं वाटलं चढताना?
एकदम भारी वाटलं.
भारी वाटलं.
दोघांना दम लागला. दम दम ब्रेक ब्रेक घेत घेत आलो.
अच्छा, धन्यवाद. तुझं नाव?
अभिनव यादव.
अभिनय यादव.
द्रोणागिरी गड पण आहे.
मी नीरज. आम्ही काय आता असं सहज हे तर जातच राहते कंटिन्यू. त्याच्यामुळेच आमचं दोन वेळा, आता मागच्या वेळेस घनगड झाला, आता यावेळेस कोथळीगड झाला. हळूहळू प्रयत्न चालू आहेत, कसं तरी करू आता.
नाही येतो. आमची 20 जणांची पिकनिक.
धन्यवाद. आमच्या चॅनलचं नाव आहे Dronagiri Dinesh. सबस्क्राईब करा, शेअर करा आणि छान वाटलं. प्रत्येकाने इकडे या गडाला भेट द्या. आपले महाराजांच्या काळातले गड आहेत. धन्यवाद. जय शिवराय.
आमच्याकडे बघा 70 पासून.